उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना कोल्हापुरात फिरकू को देणार नाही गिरीश फोंडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पाच एप्रिलला कोल्हापूरचा नियोजित दौरा आहे या पार्श्वभूमीवर माहिती सरकारची कर्जमाफीबद्दलची भूमिका आणि शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत आंदोलन करण्याचा निर्णय शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीकडून घेण्यात आलेला आहे कोल्हापूर विधानसभा निवडणूक प्रचारावेळी एकनाथ शिंदेनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करतो असं सांगितलं होतं तसेच शेतकऱ्यांना निवडून आल्यानंतर कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलेलं होतं पण आता शेतकऱ्यांच्या या दोन्ही जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर माहिती सरकारने घुमजाव केलेल्या या पार्श्वभूमीवर शक्तीपीठ महामार्ग आणि विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं शेतकऱ्यांच्या प्रमुख प्रतिनिधींची शासकीय विश्रामगृहात बैठक पार पडली आणि यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना कोल्हापुरात फिरकू देणार नाही कुणाल कामराचं गाणं लावून शिंदेचा विरोध करू असा इशारा शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं करण्यात आलेला आहे पाच एप्रिलला वर्तमानपत्रामध्ये जाहीर झाल्याप्रमाणे एकनाथ शिंदे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे कोल्हापूरमध्ये येणार असल्याचे आम्हाला वर्तमानपत्रातून समजले कोल्हापुरातील जे काही दोन्ही मंत्री आहेत यांनी निवडणुकीपूर्वी आणि काही आमदार हे आहेत यांनी निवडणुकीपूर्वी जी भूमिका शेतकऱ्यांना समर्थनात घेतली होती शक्तीपीठ महामार्गाविरोधात ती आता बदललेली आहे खाजगीमध्ये ते सांगतात की आम्हाला मुख्यमंत्री मुख्य आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडून दबाव आहे मग जर हे दबाव आणणारे उपमुख्यमंत्री असतील एकनाथ शिंदे यांची गद्दारी ही पक्षासाठी प्रसिद्ध आहे पण यांनी भुदरगडमध्ये प्रचारासाठी आल्यानंतर आंबेडकरांच्या शेतकऱ्यांना हजारो शेतकरी त्यांच्या भाषेत जर सांगायला त्यांच्या समोर सांगितलं होतं की शक्तीपीठ महामारी तुम्हाला नको ना तर आम्ही तो रद्द करतो विमानतळावरती जेव्हा आम्ही त्यांना त्यांचं आंदोलन केलं अडवायचं तेव्हा देखील शिष्टमंडळात त्यांनी सांगितलं की कोल्हापूर आम्ही वगळणार आहे अशा ह्याच्यामध्ये गद्दारी हे करणारे पक्षांशी इथपर्यंत ठीक होतं पण जनतेशी आणि शेतकऱ्यांशी जर गद्दारी करणार असाल तर हा छत्रपती शाहू महाराजांच्या आणि छत्रपती शाहू महाराजांच्या कर्मभूमी असलेली शिवाजी महाराजांच्या इथं कर्मभूमी असलेला हा कोल्हापूर जिल्हा हा हे अन्याय कधीही सहन करणार नाही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना आम्ही आडून दाखवणार साधा एखादा तरुण जो आहे विडंबन करणारा व्यंग करणारा आणि गाणी म्हणणारा जर काम कुणाल कामरासारखा यांना एवढाच होमत असेल आणि पुन्हा राज्याची पोलीस फोर्स त्यांनी त्याच्या मागे लावलेली आहे आमच्याही मागे लावतात आंदोलन करतो म्हटल्यानंतर पण आम्ही त्याला भीक घालत नाही मग असं कुणाल कामलाचं गाणं तर आम्हाला खूप छान वाटलं त्याला शब्द आणि शब्द वाटला तर त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांचा मुद्दा घालून आम्ही एकनाथ शिंदे समोर सांगणार आहे की हे गाणं आता आम्ही म्हणतोय बघा तुमच्या समोर तुम्ही लावा बघ्या काय करताय भारतीय राजघटने आम्हाला अभिव्यक्ती दिलेली आहे आणि त्यामुळे पाच तारखेचं आमचं आंदोलन त्यांची सभा उदलणारं असेल त्यांना कोल्हापूरमध्ये पाय ठेवू देणार नाही देवणे साहेबांनी आता सांगितलं खरं की घोषणा करून यावं पण आता शेतकऱ्यांचा त्यांच्यावरती अजिबात विश्वास राहिलेला नाही घोषणा करतील आणि दुसऱ्या दिवशी परत मुकरतील तर कोल्हापुरात आल्यानंतर त्यांना त्या ते कोल्हापुरातली खरी डोंगर झाडी दऱ्या जे काय आहेत गुवाहाटीला जायची गरज नाही कोल्हापूरचं पाणी त्यांना पाजू कोल्हापूरच्या डोंगरातून दऱ्यातून दर्याखोऱ्यातून त्यांना पळायला लावू असं आंदोलन आम्ही करूच कुणाल कामराचं गाणं देखील वाजवू पण आमच्या आंदोलनामध्ये दोन मागण्या असतील ते महत्वाचे असतील ते म्हणजे शक्तीपीठ महामार्गा बदलचा तो रद्द करण्याची मागणी तर आहेच याच्याबरोबर दुसरा सुरा त्यांनी खूप असलाय तो म्हणजे कर्जमाफीचा तर कर्जमाफीचा शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे अशी मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेणार आहोत आणि त्यांनी शक्यतो मुंबईमध्येच राहावं ठाण्यामध्येच राहावं कोल्हापूरला यायचं धाडच करू नये कारण आम्ही बारा मार्चच्या मोर्चामध्ये जाहीर केलेला आहे की कोल्हापूरमध्ये पाय ठेवला तर आम्ही तुम्ही आदेशानं पाय ठेवा नाही तर पाय ठेवू नका ब्युरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर